MPSC मार्फत घेतल्या जाणाऱ्या विविध परीक्षा या सातत्याने पुढे ढकलण्याचं प्रकरण आहे ते कधी अजूनही थांबलेलं नाही आहे. आत्ता 28 एप्रिलला परीक्षा होणार होती, मात्र ती निवडणुकीचं कारण आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न हे दाखवत ही जी MPSCची परीक्षा आहे आता पुढे ढकललेली आहे. मात्र ही परीक्षा पुढे ढकलल्याने विद्यार्थ्यांच्या मनावरती आणि एकूणच सगळ्याच्यावर परिणाम कसा झाला हे सगळं जाणून घेणार आहोत. आत्ता आपल्यासमोर काही स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहेत. सगळं काय नक्की
आता 28 एप्रिलला जी MPSC मार्फत राज्यसेवेची जी परीक्षा होणार होती ती होणं अपेक्षितच होतं. मात्र काही कारण देत आयोगाने किंवा शासनाने परीक्षेची तारीख ही पुढं ढकललेली आहे आणि पुढं ढकलून ही तारीख ठराविक न देता यथावकाश या शब्दाचा वापर करून ती तारीख निश्चित न केले असल्यामुळे विद्यार्थ्यांमुळे प्रचंड संतापाचं वातावरण आहे. आणि या संदर्भात अजून काही कंबाईनची गट ब आणि गट क ची जाहिरात देखील अपेक्षित होतं येणं, ती देखील आलेली नाही. असे विविध प्रश्न विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांच्या करिअर खेळतायत, ही मोठी दुर्दैवी गोष्ट आहे.
खरं परीक्षा पुढे ढकलली, खरं विद्यार्थ्यांना आणखीन वेळ मिळेल, ज्यांचा अभ्यास नाही झाला किंवा त्यांना अभ्यास करण्याला वेळ, मात्र असं परीक्षा पुढे ढकलल्याने एवढं असं काय कोलमडतं काय सगळं शेड्यूल तुमचं असं?
हा, नक्कीच. विद्यार्थी फक्त परीक्षेचा टार्गेट ठेवून अभ्यास करत असतो की परीक्षा 2 महिन्यावर आहे, 4 महिन्यावर आहे. परंतु आता 28 एप्रिलला होणारी परीक्षा सरकारने अचानकपणे पुढे ढकलली. बरं ठीक आहे, परीक्षा पुढे ढकलली, मराठा आरक्षणाचा इश्यू असेल किंवा निवडणुकाचं कारण देत त्यांनी परीक्षा पुढे ढकलली असेल, परंतु परीक्षा पुढे ढकलत असताना ज्याप्रमाणे UPSC देखील परीक्षा पुढे ढकलली, पण UPSCने परीक्षा पुढे ढकलत असताना त्यांनी पुढील नियोजित तारीख जाहीर केली. त्याच बेसवर जर MPSCने परीक्षा पुढे ढकलत असताना पुढील नियोजित तारीख जर जाहीर केली असती तर ते जरा विद्यार्थ्यांसाठी बरं ठरलं असतं. कारण का तर जर आता परीक्षा अनिश्चित काळासाठी पुढे गेली तर कधी होईल, काय होईल, हा ही एक संभ्रम अवस्था आहे. आमची आयोगाला मागणी आहे की तुम्ही परीक्षा पुढे ढकलली ठीक आहे, पण आता लवकरात लवकर त्या पुढं कधी परीक्षा होणार त्याची तारीख जाहीर करावी. आणि ह्याच परीक्षेमध्ये क्लास 1 पदाची पदेच नाही आहेत, तरी क्लास 1 पदे 1000पेक्षा जास्त ॲड करावेत. कारण का आता जुन्या अभ्यासक्रमानुसार ही शेवटची संधी आहे. त्यामुळे जे 5-7 वर्षापासून विद्यार्थी अभ्यास करतात त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळे त्यांनी क्लास 1ची 1000पेक्षा जास्त पदे या जाहिरातीमध्ये ॲड करावीत. त्याचप्रमाणे 2023 साली झालेल्या संयुक्त पूर्व परीक्षेतली काय पदांचा निकाल बाकी आहे तोही तातडीने लावावा. 2024 साली होणारी परीक्षा कंबाईनची परीक्षा ती 16 जूनला नियोजित होती, तर 16 जूनला त्याच दिवशी आता UPSCची परीक्षा आली, त्यामुळे कंबाईनची परीक्षा देखील कधी होणार हेही विद्यार्थ्यांपुढे एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. तर MPSC आयोगाला आमची एक विनंती आहे की MPSCच्या परीक्षेची तारीख जाहीर करावी. त्या परीक्षांमध्येच विविध पदांच्या काही पदे बाकी रिक्त आहेत, बाकी आहेत, त्याची ॲड करावीत. त्याचप्रमाणे कंबाईनची परीक्षा देखील लवकरात लवकर जाहीर करावी ही सरकारला आमची विनंती आहे.
निश्चितच परीक्षा जर पुढे ढकलली तर तुम्हाला काही आर्थिक गोष्टींवरती काही ताण पडतो का? सगळं नियोजन कोलमडतं का?
तर या परीक्षांच्या तारखा वारंवार पुढे ढकलतात, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आर्थिक बोजा सहन करावा लागतो. परीक्षा तारखा जाहीर कराव्यात यासाठी मागणी होते, परत पुन्हा परीक्षाच्या तारखा जाहीर होतात, काही कारणे देतात आणि पुन्हा परीक्षा पुढे ढकलतात. ह्याच्यामुळे विद्यार्थी अनेक जे परीक्षा होणार आहे त्याच्यामुळे अभ्यासाला लागतात, परंतु अचानक परीक्षा पुढे झाल्यामुळे आर्थिक ताण तर पडतोच, परंतु मनामध्ये अनेक नैराश्य येतं. मुलींच्या ज्या काही परीक्षांच्यामुळे जे पुढे ढकललेले आहेत त्यांचं मध्येच परीक्षा देण्याचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होतं. अशा अनेक अनेक उमेदवारांचं वय वाढतं, वय वाढल्यामुळं त्या परीक्षा देण्यापासून पुन्हा नंतर आणि पुढचे जे काही निर्माण होणाऱ्या संधी आहेत त्या पण त्यांना त्या ठिकाणी कमी होतात. त्यामुळे अशा अनेक कारणांमुळे परीक्षा वेळेत झाल्या पाहिजेत आणि ज्या रखडलेले निकाल आहेत त्यात रखडलेले निकाल तात्काळ जाहीर करावेत आणि जी कंबाईनची परीक्षेची तारीख आहे 2024ची तर आयोगाने आणि शासनाने तात्काळ जाहीर करावी, तरच या ठिकाणी MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळू शकतो.
निश्चितच विद्यार्थ्यांच्या विविध काही ज्या मागण्या आहेत आणि विविध ज्या काही समस्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर, अर्थात आयोगाने लवकरात लवकर सोडवाव्या, जेणेकरून विद्यार्थ्यांना न्याय मिळेल. कॅमेरामन पियुष मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.